माझे नाव विमल दत्तात्रय वाणी. आज शुक्रवार, देवी जागर, देवीचे गाणे. मुळीच नव्हते ग अंबा माझ्या मनात, मुळीच नव्हते ग अंबा माझ्या मनात, तुझ्यासाठी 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 आले मी वनात, तुझ्यासाठी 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 आले मी वनात. मुळीच नव्हते ग अंबा माझ्या मनात, मुळीच नव्हते ग अंबा माझ्या मनात, तुझ्यासाठी आले मी वनात, तुझ्यासाठी आले मी वनात. शुक्रवार धरला उपवास, शुक्रवार धरला उपवास, उदो नामाचा लागला ध्यास, उदो नामाचा लागला ध्यास. भेट दे ग आई एका क्षणात, भेट दे ग आई एका क्षणात, तुझ्यासाठी आले मी वनात, तुझ्यासाठी आले मी वनात. मुळीच नव्हते ग अंबा माझ्या मनात, मुळीच नव्हते ग अंबा माझ्या मनात, तुझ्यासाठी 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 आले वनात, तुझ्यासाठी आले वनात. राजा समासाठी प्रगट झाला, राजा रामासाठी प्रगट झाला, राजा रामासाठी प्रगट झाला. पाषाण फोडून वरती आल्या, पाषाण फोडून वरती आला. येडी म्हणता येडेल झाली, येडी म्हणता येडी झाली, ओळखली रामाने हसली गाली, ओळखली रामाने हसली गाली. तुझ्यासाठी आले वनात, तुझ्यासाठी आले वनात, मुळीच नव्हते ग अंबा माझ्या मनात, मुळीच नव्हते ग अंबा माझ्या मनात, तुझ्यासाठी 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 आले वनात, तुझ्यासाठी आले वनात. जगा वेगळी तू आहे वेडी, जगा वेगळी तू आहे वेडी, म्हणते तुला ग बावन खोडी, म्हणते तुला ग बावन खोडी. निंदकाचे काळीज फोडी, निंदकाचे काळीज फोडी, म्हणून दासाला लागली गोडी, म्हणून दासाला लागली गोडी. तुझ्यासाठी तुझ्यासाठी आले वनात, तुझ्यासाठी तुझ्यासाठी आले वनात. मुळीच नव्हते ग अंबा माझ्या मनात, मुळीच नव्हते ग अंबा माझ्या मनात, तुझ्यासाठी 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 आले वनात, तुझ्यासाठी आले वनात. देवी माता की जय, अंबा माता.